स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आता बिगुल वाजलाय. आज आपण श्रीरामपूर शहरात आलोय. इथल्या नागरिकांच्या समस्या काय आहेत? अन्न, वस्त्र, निवारा हे सोडून ज्या मूलभूत गरजा लागतात, रस्ते, पाणी, अशा ज्या गोष्टी आपल्याला रोजच्या जीवनात गरजेच्या असतात, तर त्या या श्रीरामपूर शहरात त्याची परिस्थिती कशी आहे, लोकांना त्याच्याशी कसा सामना करावा लागतोय, हे आज आपण जाणून घेणार आहोत Nagar News 24च्या ग्राउंड झिरो रिपोर्ट मधनं.
श्रीरामपूर शहरात सुविधा काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
एक गोरगरिबाची जी मुलं आहे तर त्या मुलांना त्या ठिकाणी मोफत शिक्षण भेटलं पाहिजे.
बेशिस्तपणे जे टू व्हीलरवाले चालतात त्यांच्यावर कारवाई करण्यात आली पाहिजे.
तसं जर बघितलं तर श्रीरामपूरचे जे खड्डे, ते खड्डे नुसते भ्रष्टाचाराचे अड्डे बनलेले.
गुन्हेगारी वाढलेली आहे आणि शांती बिघडलेली आहे. इथं शांती पाहिजे, बस एवढं सांगतो.
MIDC मध्ये अशा काही कंपन्या आणा की ज्यांनी आपल्या युवा पिढीला बाहेर कामाला जाण्याची गरज नाही पडली पाहिजे.
श्रीरामपूर शहरात आता नगर परिषदेच्या निवडणुका आल्यात. नगराध्यक्षांकडून तुमची काय अपेक्षा आहे? श्रीरामपूर शहरात आता कोणत्या अडचणी तुम्हाला भेडसावत आहेत?
मी श्रीरामपूरकर, नमस्कार. आपल्या श्रीरामपूरमध्ये तसा काही प्रॉब्लेम नाही, पण हे जे रस्ते, MIDC हे जे प्रश्न आहे त्यासाठी या गोष्टी सगळ्या गरजेच्या आहे. त्यासाठी महायुतीतला एक नगरसेवक आला, त्याच्यात आपल्या सर्व प्रश्नाचे उत्तर आपल्याला ॲटोमॅटिक भेटून जातील. तर तो नेता येणं गरजेचं आहे.
आणि आता तुमच्या मुलांसाठी ज्या शैक्षणिक सुविधा हव्यात तर त्या मिळतात का श्रीरामपूरकरांना?
जशा पाहिजे त्या प्रमाणात नाही भेटत आहे, पण जर चांगला नगरसेवक अथवा नगराध्यक्ष पदाला जे विराजमान होतील त्यांनी चांगल्या सुविधा देण्याची आमची ती अपेक्षा आहे. मग तो कोणत्याही पक्षाचा असो, पण तो नगराध्यक्ष प्रॉपर आणि चांगला असला पाहिजे.
मेडिकल सुविधा आहेत इथे चांगल्या?
हो आहे, सुविधा
आहेत ना? ठीक आहे. आणि रस्ते वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्याच्यावर
रस्ते टाइम टू टाइम होतात त्या रिपेअर, पण अजून व्यवस्थित क्वालिटीमध्ये होण्यासाठी गरजेचं आहेच काही गोष्टी. असं पुढच्या गोष्टी नगराध्यक्ष पद वगैरे आले की ह्या गोष्टी होऊन जातील.
MIDC मध्ये जर रोजगार निर्मिती झाली तयार, ते अजून चांगलं राहील आपल्या श्रीरामपूरकरांसाठी, एवढं माझं म्हणणं आहे.
आता आपल्या सोबत इथे कॉलेजमध्ये शिकणारा सुद्धा एक दादा आहे, आपण त्याच्याकडे जाऊन विचारूयात. दादा, कॉलेजमध्ये काय गोष्टी भेडसावतात?
कॉलेजचं वातावरण आता सध्या जे आहे ते सगळीकडे मारामाऱ्या वगैरे या गोष्टी खूप वाढल्यात श्रीरामपूरमध्ये. म्हणजे एक वेगळ्या दिशेने चाललंय राजकारण जे आहे, गावचं राजकारण जे आहे ते जे आपण म्हणतो जे लोकांचे जे मूलभूत गरजा आहे, आज आपण म्हणतो पाणी, रस्ता या गोष्टीकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
ठीक आहे. म्हणजे आता जी गुन्हेगारी वृत्ती श्रीरामपूर शहरात जी चर्चेचा विषय ठरतीये तर ती कॉलेजच्या मुलांना सुद्धा त्रासदायक ठरतीये असं म्हणायचं आहे का?
नाही, साहजिकच आहे, जे बाहेरून येणारे मुलं आहे त्यांना थोडा यामुळे त्रास होणारच आहे ना या गोष्टींमुळे.
सर, श्रीरामपूर शहरात काय अडचणी भेडसावत आहेत तुम्हाला?
श्रीरामपूर शहरात सुविधा काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण श्रीरामपूर शहरात सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो दळणवळणाचा. एकही रोड श्रीरामपूर शहरामध्ये चांगला नाही. पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही थोडीशी खराब झाली आहे. मध्यंतरी तर अक्षरशः खूप घाण पाणी आम्ही पिलोय. त्यानंतर आरोग्याच्या समस्या आहे, जागोजागी कचऱ्याचे ढिगार लागलेत. हे श्रीरामपूर शहराचं वैभव प्रभू श्रीरामाच्या नावानं वसलेलं हे शहर आहे, परंतु अक्षरशः बकाल परिस्थिती या श्रीरामपूर शहराची झाली आहे.
बरोबर. आता ह्या अडचणी तर तुम्ही सांगितल्या जी डेव्हलपमेंट करायची आहे. गुन्हेगारी प्रवृत्ती श्रीरामपूर शहरात खूप वाढली आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आहे ना, याच्यावर प्रशासनाचा कुठलाच अंकुश नाही आहे. सकाळी आरोपी पकडले जातात आणि दुपारी तेच आरोपी इथे आम्हाला चौकामध्ये चहा पिताना दिसतात. अशी तर परिस्थिती झाली.
मग आता नगराध्यक्षाकडून काय काय अपेक्षा आहेत तुमच्या?
नगराध्यक्षांनी सर्वात महत्वाचं सर्व अधिकारी त्यांनी पहिले ताब्यात त्यांच्या स्वतःच्या अंकुशाखाली ठेवावे आणि शहराच्या ज्या दैनंदिन समस्या आहेत त्या सोडवाव्या.
श्रीरामपूरचे आणखी नागरिक आपल्या सोबत जुडले जात आहेत, त्यांना विचारूयात त्यांच्या नगराध्यक्षांकडनं काय अपेक्षा आहेत.
सगळ्यांच्या डोक्यात असेल का हा माणूस आपल्याला निम्म्या रात्री आपण याला उठू शकतोय, अशा माणसाला श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये जनता कौल देईल. आणि मी तर एक सर्वसामान्य रिक्षा चालक आहे. कोविड काळामध्ये सुद्धा मी इतक्या जणांना मदत केली का आजही मी उमेदवार काही नाही आहे, परंतु माझं ह्या सगळ्या श्रीरामपूरवासियांना असं माझं आव्हान आहे की तुम्ही एक असा चेहरा या श्रीरामपूरला द्यावा की जो खरोखर काम करू शकतो प्रत्येक गोष्टीचं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, नळाचा असो.
तुम्ही आता म्हणाले की तुम्ही एक सामान्य रिक्षा चालक आहात.
हा
रिक्षा चालकांना इथे परिसरामध्ये कुठे काय चाललंय हे सगळं माहिती असतं.
हा,
तर श्रीरामपूर शहर म्हणलं की गुन्हेगारी ही आलीच, सगळीकडे गुन्हेगारीची चर्चा आहे, त्यावर तुम्ही काहीच बोलत नाही, त्यावर पण बोला की थोडं.
नाही, श्रीरामपूरची गुन्हेगारी वगैरे ते बोलायचा माझा काय राईट नाही.
हा.
गुन्हेगाराला मतदान होत नाही. एक मिनिट ताई, इकडे या, इकडे या ताई. ह्या ताई खटकळीची आहे, खटकळीची आहे. मी रिक्षा चालक आहे. मी दिवसभरातून 40-40 रुपयाची लोकली मारतो. या ताईंचा माझा काही संबंध नाही. यांना दिवाळीच्या अगोदर त्यांना भांडे केसावर ते घेतात, तर यांचा
दिले होते आम्हाला, गरीबाला मदत केली त्यांनी लई. पैसेच नव्हते आम्हाला, उपाशी झोपलेले होते आम्ही घरामध्ये, उपाशी झोपले होते.
हा.
आम्हाला त्यांनी 10,000 रुपये उसने दिले, त्यांनी भांडे आणले आम्ही, तेव्हा आमचा धंदा चालू झाला, तेव्हा त्यांचे पैसे परत मी मागितले.
अशी कितीतरी जनता पाठीशी असते सर्वसामान्य माणसाच्या. फक्त आपली एक मदत करण्याची भावना लागते, खांद्याचे काम करतात.
आता हे तुमच्यासारखे जे सर्वसामान्य माणसं आहेत त्यांची मुलं जे शिक्षण घेतात तर त्यांना सुविधा मिळतात का ज्या नगर परिषदेकडून मिळायला हव्यात? अशा ज्या शासकीय शाळा आहेत तर त्या योजनेमध्ये ते मुलं व्यवस्थित त्यांचं शिक्षण घेतायत का?
असं एक गोरगरिबाची जी मुलं आहे तर त्या मुलांना त्या ठिकाणी मोफत शिक्षण भेटलं पाहिजे. परंतु एकदमच जर हातावरचे लोक असले आणि त्याची खूप हुशार मुलं असले तर त्यांनी कसं करायचं?
तर सगळ्यात महत्त्वाचं एक माझी एक विनंती आहे का सगळ्यात महत्त्वाचा अगोदर दवाखान्याचा जो प्रश्न आहे श्रीरामपूर नगरपालिकेचा, एक ताई हा मुद्दा जो आहे हा तुम्ही कुठं जरी जाऊन विचारलं तरी पण कोणी सांग, कोविड काळामध्ये अक्षरशः रिक्षामध्ये टाकून मी लोक ह्या नगरपालिकेच्या जे हे आपलं शिरसगाव रोडला आहे तिथं मी त्यांना घेऊन माझ्या रिक्षात घेऊन जायचो.
म्हणजे शासकीय हॉस्पिटल हे तुम्हाला जवळ आलं पाहिजे.
शासकीय हॉस्पिटल श्रीरामपूरमध्ये प्रॉपर पाहिजे.
हा.
जर जायला जर तिथं 150 रुपये लागले आणि यायला 150 रुपये लागले तर सर्वसामान्य माणसाकडे ज्याच्याकडे 500 रुपये येतो तिथे जाईल कशाला? जो इतका जबरदस्त रोड आहे, जो संगमनेर रोड, नेवासा रोड, का अक्षरशः माझीच गाडी दोन ठिकाणी त्या ठिकाणी दोन वेळेस गाडीतून पडलो उडून मी, इतका बेकार रस्ता, दुरावस्था आहे.
तर अशा अजून कुठल्या गोष्टी आहेत ज्या भेडसावतायत तुम्हाला, ज्या आता नगराध्यक्षांकडनं झाल्या पाहिजेत?
हो, रस्ते चांगले. श्रीरामपूरचा प्रश्न फक्त खड्डे मुक्त व्हायला पाहिजे आणि स्पीड ब्रेकर काढायला पाहिजे. बेशिस्तपणे जे टू व्हीलरवाले चालतात त्यांच्यावर कारवाई करण्यात आली पाहिजे. आणि स्पीड ब्रेकर ते खूप स्पीड ब्रेकर आहे, कारण की स्पीड ब्रेकरमुळे गाड्या व्यवस्थित चालतात आणि ॲक्सिडेंट होतात त्याच्यात. तो मुद्दा आहे माझा.
काही दिवसांपूर्वी मुलींनी इथे मागणी केली होती सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी, तर ती मागणी पूर्ण झाली आहे की नाही झाली?
हो, पाहिजे ना, पाहिजे. झाले, बऱ्याच ठिकाणी लावेले कॅमेरे, काही ठिकाणी नाही चौकात.
म्हणजे पोलीस प्रशासन काम करतंय त्यांचं व्यवस्थित.
हो हो, चालू आहे.
धन्यवाद. सर, तुम्ही काही सांगू शकता? तुम्हाला कुठल्या अजून समस्या भेडसावतायत, लहान मुलांच्या बाबतीत असतील, शाळकरी मुलांच्या बाबतीत असतील?
मुलांच्या बाबतीत नाही, पण MIDC श्रीरामपूरमध्ये चालू व्हायला पाहिजे. लोकांना कामधंदे भेटेल. इथं कामधंदे नाही श्रीरामपूरमध्ये.
अच्छा,
श्रीरामपूर म्हणजे फक्त राहायसाठी चांगलं आहे, बाकीच्या बाबतीत नाही आहे.
म्हणजे बेरोजगारी खूप आहे जास्त प्रमाणात.
बेरोजगारी जास्त आहे, खूप जास्त आहे. इथं फक्त निवडणुकीचे पिरियडलाच विकास होते, फक्त विकासाचा प्रचार होतो, बाकी ग्राउंड लेवलला काहीच विकास होत नाही.
बर, डेव्हलपमेंट काहीच होत नाहीये श्रीरामपूरमध्ये.
सगळं डेव्हलप म्हणजे ससाने साहेबांच्या काळात जेवढं झालं, आता त्याच्यानंतर काहीच नाही झालं.
दादा, श्रीरामपूरमध्ये काय डेव्हलपमेंट व्हायला हवी आहे?
तसं छत्रपती शिवाजी महाराजचे चौक आहे का, तिथून आहे ना असं ब्रिज गेला पाहिजे, कारण की तिथं ना एखादं ऍक्सिडेंट झाला का जाईल जागेवर माणूस जातो.
अच्छा, अजून अशा कोणत्या समस्या आहेत की त्या ते भेडसावतायत तुम्हाला?
हा, हे रस्ता खराब आहे किती 4-5 वर्षापासून.
अच्छा,
हा, पाणी वगैरे व्यवस्थित नाही, प्रॉपर लोकांना भेटत नाही. अजून पण सुद्धा लोकांनी पाणी घेतलं ना गाळून तर खाली ना घाण पाणी राहतं, गाळ वगैरे, त्याची नगरपालिका पण दखल नाही घेत.
आता नगराध्यक्षांच्या निवडणुका होणार आहेत इथे श्रीरामपूर शहरात, तर तुमच्या काय अपेक्षा आहेत की त्यांनी आता काय डेव्हलपमेंट काय केली पाहिजे?
काही नाही, श्रीरामपूरमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे.
आता नगराध्यक्षांच्या निवडणुका होणार आहेत, तर श्रीरामपूर शहरात अशा कोणत्या अडचणी आहेत ज्या तुम्हाला त्या भेडसावतायत?
कचरा गाडी येते टाइम टू टाइम?
नाही येत आमच्याकडे, नाही.
कचरा गाडी नाही येत.
नाही येत.
पाणी येतं चांगलं?
पाणी येतं पाणी.
पाणी चांगलं येतं, स्वच्छ आहे?
हो, स्वच्छ म्हणजे बोरचं पाणी आहे ना, मला ते नगरपालिकेचं याचं पाणी आहे. ग्रामीण भागात.
ग्रामीण भागातलं पण स्वच्छ आहे का ते?
स्वच्छ आहे.
आहे ना. अजून त्यांच्याकडून काही अपेक्षा आहेत का? आता निवडणुका जवळ तोंडावर आल्यात.
रस्ता चांगला करावा त्यांनी.
काकू, तुमच्या समस्या काय काय आहेत श्रीरामपूर शहरात?
श्रीरामपूर शहरात सगळ्या समस्या आहेत.
सांगा की आम्हाला.
जसे ससाणे साहेब गेले तसे एक पण समस्या हल्ली झालेली. ससाणे साहेब होते तेव्हा सगळ्या समस्या होत्या, सगळे हाल होत होत्या, पण आता काहीच नाही. आम्हाला इथून उठी द्या, तिकडे बसू द्या, तिकडून उठी द्या, इकडे बसू द्या. सीओ आल्यापासून सीओ बसून पण देत नाही आम्हाला इथं.
म्हणजे भाजी मार्केट नाहीये तुम्हाला?
भाजी मार्केटच नाही. इथं उठायचं तिकडे बसायचं, तिकडून बस उठायचं इकडे बसायचं.
तुम्ही मागणी केली का भाजी मार्केट?
किती का मार्केट, सगळ्यांकडे मागणी केली, कोणीच आमची समस्या हल नाही केली.
आता तुम्ही असं इथे बसता तर तुमच्याकडून कोणी हप्ता वसुली करतं का?
नाही, हप्ता बिप्ता नाही.
नाही ना?
नाही, हप्ता नाही, कोणीच नाही. या चौकात उलट आम्ही सेफ आहे.
सेफ आहे.
नागेश सावंतचा चौक आहे हा, आम्ही याच्यात सेफ आहे. त्यांचा आम्हाला पूर्ण पाठिंबा राहतो नागेश सावंतचा. फक्त त्यांच्यामुळे आम्ही इथं सेफ आहे. ते आम्हाला बस म्हणते, पण बाकीचे बसून देत नाही नगरपालिका सीओ.
हा.
फक्त एवढाच एक आम्हाला इथं बसून द्यावा.
दादा, इथे आता श्रीरामपूर शहरात रोजगार निर्मिती बरेच जणांनी सांगितलं कमी आहे, याबाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
हा मॅडम, इथं खरंच रोजगार निर्मिती नाही. इथं कारखाने वगैरे काही नाही.
बर.
इथं कारखाने MIDC मध्ये जे होते कारखाने ते बाहेरगावी गेले.
अच्छा.
काही राजनैतिक लोकांमुळं बाहेरगावी गेले.
श्रीरामपूर शहरात गुंडगिरी पण भरपूर आहे, तर या बाबतीत काय म्हणणं आहे?
आहे. आहे, ती हाटली पाहिजे गुंडागिरी वगैरे सगळे.
काही त्रास होतो इथे?
नाही, आम्हाला तर नाही त्रास, पण बाकीच्यांना आहे त्रास.
आहे.
हो. श्रीरामपूरमध्ये जे गाळे होते ते उठल्यामुळे रोजगार काही राहिला नाही श्रीरामपूरमध्ये.
अच्छा, आता हे भाजी मार्केटचा प्रश्न सांगत होत्या, तर त्याच्या बाबतीत तुम्ही मागणी केली आहे का कोणा?
भाजी मार्केटचा प्रश्न असा आहे मॅडम, भाजी मार्केट मंडईमध्ये आहे, आपलं नेहरू भाजी मार्केट आहे. या त्या लॉकडाऊनमुळे हे सगळे आजूबाजूला बसलेले, हे मंडईत बसवले पाहिजे. जे या रोडाला अडचण होती ना, तर ते सगळे एकत्र मंडईत बसवले पाहिजे.
अच्छा, रस्ते, पाणी ह्याच्या बाबतीत काय म्हणणं?
पाण्याच्या बाबतीत काही कमी नाही श्रीरामपूरमध्ये, त्याच्यामुळे काही विषय नाही, पण रस्त्याला खूप अडचण.
पण स्वच्छ येतं का पाणी?
पाणी खराब येतं आता, दूषित येतं, पहिल्यासारखं पाणी नाही.
अच्छा, आणि रस्ते?
रस्ते खूप खराब आहे.
अच्छा.
इथून 1 किलोमीटरला 15 मिनिटं लागतात जायला, एवढी रस्त्याची परिस्थिती खराब आहे.
आता नगराध्यक्षांच्या निवडणूक आहेत, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या?
रस्ते झाले पाहिजे, लोकांना सुविधा झाल्या पाहिजे.
दादा, नगर परिषदेच्या आता निवडणुका लागल्यात, तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या अपेक्षा काय आहेत नगर परिषदेच्या नगराध्यक्षाकडनं?
आपण जर श्रीरामपूरची परिस्थिती बघितली तर आतापर्यंत एवढे जण इथं सत्तेमध्ये बसले, तुम्ही आज श्रीरामपुरामध्ये आले, तुम्ही श्रीरामपूरचे रस्ते बघा.
खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यावरती खड्डे हे समजत नाहीये. तसं जर बघितलं तर श्रीरामपूरचे जे खड्डे ते खड्डे नुसते ते भ्रष्टाचाराचे अड्डे बनलेले आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. श्रीरामपूर शहरातले जे तरुणाई आहे ते सगळी तरुणाई बेरोजगार आहे आणि त्या तरुणांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण जास्ती वाढतंय. तर जो कोणी श्रीरामपूरचा नगराध्यक्ष होणार आहे तरी या तरुणाईला कुठेतरी उद्योगधंद्याला लावलं पाहिजे आणि ज्या बेसिक नागरिकांच्या समस्या आहेत, मग त्या पाण्याच्या असतील किंवा खड्ड्यांच्या असतील, याच्यावर त्यांनी प्रामुख्याने काम केलं पाहिजे.
आता जे तरुण आहेत, जसं रोजगार नाहीये तसं शैक्षणिक सुविधा मिळत आहेत का?
शैक्षणिक सुविधा आता तसं जर बघितलं श्रीरामपुरामध्ये मोठं कुठलंही शैक्षणिक हब आपल्याकडे नाहीये किंवा मोठं संकुल नाहीये. आपल्याकडे श्रीरामपुरात एकच रयत शिक्षण संस्थेचं मोठं कॉलेज आहे. आपण जर बघितलं तर मेडिकल कॉलेज देखील आपल्याकडे एक मोठं मेडिकल कॉलेज नाही आहे, मोठं इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे. त्याच्यामुळं शिक्षणाला देखील अनेक विद्यार्थी मायग्रेट दुसऱ्या जिल्ह्यामध्ये होत आहेत.
आणि ह्यासोबतच आता गुन्हेगारी प्रवृत्ती सुद्धा इथे खूप वाढली आहे श्रीरामपूर शहरात. म्हणलं की गुन्हेगारी ही आलीच सगळीकडे, त्याचीच चर्चा आहे, तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
सगळीकडे नाही, तोच तर सगळा विषय आहे ना की बुवा गुन्हेगार ह्या शिक्षणाचा अभाव असल्यामुळं किंवा शिक्षणाची संधी नसल्यामुळं, रोजगाराची संधी नसल्यामुळं ही जी तरुणाई आहे ही एक गुन्हेगारीकडे प्रवृत्त होती. याच्यावरती नगराध्यक्षांनी किंवा इथून पुढे कोणी सत्तेमध्ये बसेल त्यांनी काम केलं पाहिजे.
हॅलो.
मावशी, रस्त्यांची काय समस्या आहे इथे श्रीरामपूर शहरात?
अहो, रस्त्याने अजिबात चालता येत नाही. गचके गुचके बसले म्हणजे वाकडं तिकडं होतं, माणूस पडलं झडलं तर वरून गाडी गेली म्हणजे गेलं. किती कमी माला बिला असत्या, रोज यायचं पोट भरायला आपल्याला इथं. अजिबात भले भले एवढले खड्डे गुडघे एवढे पाय.
मार्केट आहे का चांगलं?
मार्केट काय नाही, सगळं मोडलं तोडलं, धंदाच नाही राहिला अजिबात.
नाही राहिला धंदा.
पाणी चांगलं नाही.
पाणी चांगलं नाही, धंदाच नाही.
हा, काय म्हणलं?
पाणी चांगलं नाही, पाणी दूषित येऊ राहिलं श्रीरामपूर मध्ये.
सगळे लोक पांगले, सगळे मंडई उचकून उठून इकडं उठून आणायला पाहिजे आणि मंडई चांगली चालन.
हा ना,
सलपची मंडई आहे, लोक इकडे येतच नाही कोणी काही घ्यायला.
गोर गरिबाचे धंदे नाही, दोन नंबर वाल्याचे धंदे जास्ती सध्या.
एवढं मोडले हे.
गुन्हेगारी प्रवृत्ती जास्त आहे का?
हा, गुन्हेगारी, गुन्हेगारी, दादागिरी.
अच्छा, तुम्ही काय सांगाल दादा?
हा,
बस आम्ही एवढं सांगू शकतो का आमचे श्रीरामपूरचे रस्ते चांगले पाहिजे.
आता नगराध्यक्ष इथे निवडणुका लागल्या आहेत नगरपंचायतीच्या.
आता 2-3 वर्षापासून तर आम्हाला नगराध्यक्षच नव्हता, परंतु आता जे पण कुणी नगराध्यक्ष येतील त्यांनी रस्त्याचं चांगले व्यवस्थित रस्ते बनवावे आणि शांती.
हा,
पहिल्यांदा असे लोक होते का ते श्रीरामपूरमध्ये येण्यासाठी तरसायचे का श्रीरामपूर एकदम शांतीचं सिटी आहे, इथं पाणी चांगलं आहे, सगळं काही सुविधा चांगल्या होत्या, परंतु आता सगळं सगळं बिघडलेलं आहे आता.
आता सगळं पाणी दूषित येऊ राहिलं.
तर आता जो कुणी नवीन अध्यक्ष येईल नगराध्यक्ष, तर त्यांनी
बरोबर.
फक्त इमानदारीने काम करणे बस.
व्यवस्थित रस्ते इनामदारी काम करणे.
इथे गुन्हेगारी प्रवृत्ती पण भरपूर आहे असं आम्ही ऐकलंय, त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे, बरोबर आहे. प्रत्येक माणूस तुम्हाला हे सांगणार का गुन्हेगारी वाढलेली आहे आणि शांती बिघडलेली आहे, इथं शांती पाहिजे, बस एवढं सांगू.
बरोबर. नगराध्यक्ष कसा पाहिजे आपल्याला श्रीरामपूर शहरात?
नगराध्यक्ष सर्वांचे प्रश्नाची सोडवणूक करायला पाहिजे.
बर, काय काय प्रश्न आहेत Shrirampur शहरात?
सर्वांचे प्रश्नाचे जे दैनंदिन प्रश्न आहे, रस्ते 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 व्यवस्थित झाले पाहिजे, रस्ते वेळेवर पाणी आलं पाहिजे, कचरा साफ झाला पाहिजे, हेच मग बाकी दुसरं काय जागरीला काय नसतं बाकीचं.
काय आता तुम्ही व्यापारी आहात इथे Shrirampur मध्ये, तर तुमच्या काय समस्या, व्यापारी लोकांच्या काय वेगळ्या समस्या आहेत का काही?
नाही, आमच्या तर काय रेग्युलर जे आहे ते आहे, जास्त फारशा फारशा नाही. फक्त दैनंदिन रस्ते महत्वाचे, श्रीरामपूर रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे.
बर,
रस्ता हा फार मोठी अडचण आहे, रस्ते चांगले नाही.
आता ह्या मार्केटमध्ये मी आली आहे आज इथे, इथे काही गुन्हेगारी प्रवृत्तींचा काही तुम्हाला अडथळा आहे का?
नाही नाही, तसं काही नाही. नाही.
काहीच नाही ना? Shrirampur शहराच्या भाजी मार्केटमध्ये आता आलो आहोत, पण बघताय तुम्ही सगळीकडे शांतता आहे, कुठेच काही गर्दी नाही. आपण या दादांना विचारूयात. दादा, नेमकं हे कशामुळे असं?
लॉकडाऊन पासून काही लोक दशमेशच्या तिकडे चौकात बसायला लागले, काही इकडं गिरमे चौक वगैरे, काही नॉर्दर्न ब्रांच तिकडे बसायला लागले. ते ऑलरेडी इथंच बसणारे होते ना.
हा, मग इथून का उठून गेले?
लॉकडाऊन पासून उठून नाही गेले, इथून बसूनच देत नव्हते लॉकडाऊन मध्ये इथं कुणाला.
मग पण मग भाजी मार्केट तर पाहिजे ना, मग तुम्ही अशी दुसऱ्या जागेची मागणी नाही केली का?
भरपूर वेळेस आम्ही लोकांना भरपूर वेळेस कंप्लेंट केले, आंदोलन केले, बाहेरचे आणून बसवा, मग कोणाचा काही विषयच नाही.
मग आता जे तुमचे नगराध्यक्ष होते जे मागे गेले, तर त्यांनी याच्यावरती आवाज नाही उठवला?
हा, त्यांनी काही नाही केलं, त्यांनी आहे त्याचं नुकसान करून टाकलं.
होय का? मग आता तुमच्या नगराध्यक्षांच्याकडून काय मागणी आहे
आमची एकच मागणी आहे का सगळे बाहेरचे त्यांनी एका ठिकाणी आणून बसवा,
आणि अजून काय डेव्हलपमेंट Shrirampur शहरात झाली पाहिजे?
काहीच नाही. एक अजून एक हे होतं का इथं भाजी मंडईला एक वॉचमॅन द्यावा.
वॉचमन.
हो, कारण त्याचं कारण असं आहे की रोज इथं 2-3 हजार 4 हजारचा गाया माल खाऊन जातात, अक्षरशः बारदाने उघडून हे करून रोजचा 2-3 हजार नुकसान चालू आहे इथं.
मावशी, काय काय अडचण आहे?
हॅलो, आम्हाला गिराक नाही आहे, मंडईतला लोक आणायला पाहिजे, रस्ता वापरायला नाही नीट, मग काही नाही दुसरं.
अजून काय त्रास आहे तुम्हाला? Shrirampur शहरात काय काय डेव्हलपमेंट झाली पाहिजे?
म्हणजे हा रस्ता व्हायला पाहिजे चांगले, खड्डे खुड्डे.
रस्ता, पाणी आहे का सगळं चांगलं? मंडईत गिराईक नाहीये ना?
हा, एवढे गाय मोकळे पडले, पाटावरचे लोक इकडचे लोक उठवायला पाहिजे.
हा,
दुसरं काही एवढी मंडई मोकळी पडली.
सगळी मोकळीच आहे. हा मावशी, तुमचं काय म्हणणं आहे?
हा,
तिकडचे चौकातले लोक आहे ना, तिकडचे उठून इकडं आणा, म्हणजे मग मंडई जशी भरण मग तिकडची
हा, पहिले कशी होती तुमची मंडई?
पहिली मंडई चालायला रस्ता नव्हता, पहिल्या मंडईचा रस्ता चालायला नव्हता.
तिकडची अडचण आहे ना बाई आम्हाला. हा, तिकडची अडचण आहे.
हा ना,
हा, सगळे पाटावरचे इकडचे तिकडचे आणायचे.
आता सगळे लोक बाहेरच खरेदी करतात, त्यामुळे तुमचे धंदेच होत नाहीत.
हा, मग येते का मग धंदा होतो का मंडईत कोण येतं का? 2-2 3-3 दिवस माल विकतो आम्ही.
आता तुम्ही पाहू शकता इथे असे बरेचसे गाळे आहेत की तिथे लोकच बसलेले नाहीयेत. आज आपण या दादांकडनं जाणून घेऊयात या मंडईची परिस्थिती काय. दादा, काय सांगाल?
तुम्ही जे आत्ता बोलल्या तोच प्रश्न आमच्या सर्व लोकांचा आहे. तर इथं जे गर्दी कमी होण्याचं जे कारण आहे, जे विक्रेते, फळ विक्रेते म्हणा किंवा भाजी विक्रेते म्हणा, जे काही बाहेर गेलेले आहेत ना, त्यामुळे जिथं जिथं लोकांना मिळतंय तिथं लोक घेऊन आणि मग तिकडंच त्यांचा व्यापार होतो आणि मग जी गर्दी इकडं येत होती पूर्वी ती आता येत नाही. आणि पर्यायी आम्हाला मग म्हणजे कस्टमरची वाट बघावी लागते.
या गोष्टींना जबाबदार कोण आहे वाटतं तुम्हाला?
असं ही परिस्थिती झाली. काही सरकारी धोरणं म्हणा किंवा काही गोष्टींमुळं म्हणा, आम्हाला थोडं आम्ही बॅकफुटवर आलो आहोत. आम्ही ज्या फ्लेजमध्ये, ज्या परिस्थितीत तिकडं व्यापार करायचो त्याच्यात आणि ह्या परिस्थितीमध्ये आता खूप जमीन आसमानची तफावत निर्माण झालेली आहे. तरी आम्हाला ते
आता हे नगर परिषदेच्या निवडणूक आहेत, नवीन नगर अध्यक्षांकडनं काय मागणी आहे तुमची?
आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी तर ही राहील की आमचे जे विस्थापन झालंय, दुकानी ज्या आमच्या गेल्या आहेत अतिक्रमणमध्ये, त्या आम्हाला त्याच्या बाबतीत काही दिलासा भेटला पाहिजे. कारण की आमचं उदरनिर्वाह त्याच्यावर चालतो, आमच्या फॅमिलीज त्याच्यावर चालतात. तर आमचा तो सगळ्यात महत्त्वाचा निर्णय झाला पाहिजे. आता सध्या तरी हीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही सध्या.
आता श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, आपल्यासोबत सर आहेत, आपण त्यांना विचारूयात श्रीरामपूर शहराचे एक सुजाण नागरिक म्हणून त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांना काय समस्या भेडसावतात.
श्रीरामपूरचं डेव्हलपमेंट जे आहे, इलेक्शन्स न झाल्यामुळे आणि सगळीकडेच तीच परिस्थिती आहे. रस्ता, लाईट, पाणी, आरोग्य, त्याच्यानंतर थोडंफार काय म्हणतात त्याला दहशत आणि वचक न राहिल्यामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या. पण मला असं वाटतं की आता वरती देशामध्ये मोदीजी आहेत, महाराष्ट्रामध्ये BJP सरकार आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब आहेत, खासदार सुजय दादा विखे पाटील जातीने लक्ष घालतायत. तर मला असं वाटतं की श्रीरामपूर अशा नेत्यांच्या हातात दिलं पाहिजे की ज्याच्यामुळे डेव्हलपमेंट वाढेल, रस्ते होतील, लाईट्स प्रकाशमय होईल, सगळे डेव्हलपमेंट होतील, स्कूल्स येतील चांगल्या चांगल्या, MIDC develop होईल, आरोग्याच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, मोठे हॉस्पिटल्स येतील, त्याच्यानंतर पाणी स्वच्छ मिळेल.
हा.
अशा लोकांच्या हातात जर सत्ता दिली तर मला असं वाटतं श्रीरामपूरची प्रगती होईल. एज्युकेटेड, स्टँडर्ड, कोरी पार्टी असलेले, ज्यांचं फार पॉलिटिकल इंटरफेअरन्स नसलेला, पण तो पक्षाचे एकनिष्ठ असलेला अशा व्यक्तीला आपण जर म्हणजे नगराध्यक्ष जर बघितलं श्रीरामपुरात तर द्यायला हवं असं मला वाटतंय.
सर, तुम्ही या बाकीच्या सगळ्या समस्या सांगितल्या, शैक्षणिक समस्या काय आहेत, इथे राहताना तुम्हाला काय जाणवतात?
तर म्हणावं तशा स्कूल्स नाही आहेत श्रीरामपूरमध्ये. जसं आपल्याला पुण्यामध्ये किंवा नाशिकमध्ये फास्ट डेव्हलपमेंट आहे, तिथे स्कूल चांगले आलेले आहेत. तर आपल्याकडे चांगल्या स्टँडर्डच्या स्कूल्स, CBSE, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला स्टेट बोर्ड्स, आणि हे बाहेर क्लासेस लावायची गरज नाही पडली पाहिजे. आणि मग असं नको व्हायला, मग त्या स्टँडर्ड शाळा आल्यानंतर ह्या क्लासेस सगळ्या म्हणजे आपल्या जुन्या काळात जसं शाळेतच शिकवलं जायचं, बाहेर क्लासेसची गरज नसायची, तशा शाळा आहेत असं मला वाटतं.
मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न हा श्रीरामपूर शहरात सगळ्यात मोठ्या प्रमाणात उद्भवला होता, तर आता काय परिस्थिती आहे या सगळ्याची?
नाही, आता मला असं वाटतं की सुजयदादा विखेंनी मागेच एका मीटिंगमध्ये सांगितलं की श्रीरामपूरसाठी त्यांनी एक फंड ऑर्गनाईज केला आहे CCTVसाठी आणि तो इलेक्शन झाल्यानंतर CCTV लागणार आहे आणि सगळ्या चौकामध्ये लागणार आहे, ज्याच्यामुळे सुरक्षा आणि एक सेंट्रलाइज सेंटर करणार आहे की ज्यामध्ये की तिथे दिसेल की काय घटना घडली, किती वाजता घडली, कोण होतं, त्याच्यामुळे सुरक्षितता वाढण्याची शक्यता दाट आहे.
आणि आता जी गुन्हेगारी प्रवृत्ती जास्त वाढली आहे इथे श्रीरामपूर शहरामध्ये, तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
काय असतं, कुठली गोष्ट चालवायला प्रत्येक गोष्ट आता नगरपालिका इलेक्शन नाही आहे, बरेचसे इलेक्शन नाही, त्या त्या पोस्टला ती ती लोक आली की आपाप त्या वॉर्डातले नगरसेवक त्या त्या भागामध्ये लक्ष देणार, तर गुन्हेगारी प्रवृत्ती आपाप कमी होईल. लक्ष द्यायलाच कोणी नसल्यामुळं मग या गोष्टी घडतात. तर ते त्या त्या भागात ती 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 लोक आली की त्या भागाची ती काळजी घेणार.
बरोबर.
त्यामुळे प्रशासनावर येणारा लोड, आणि तसं जर पाहिलं तर नगर जिल्हा फार मोठा आहे, क्षेत्रफळ मोठं आहे, प्रशासनाची पण चूक नाही की त्यांच्याकडे मॅनपॉवर कमी आहे. हळूहळू समजा जिल्हा जर झाला श्रीरामपूर किंवा भविष्यात होण्याची शक्यता आहे, तर हा जर झाला तर हा प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह होणार आहे. आणि त्या मार्गे मला असं वाटतं विखे साहेबसुद्धा जिल्ह्याच्या प्रयत्नासाठी श्रीरामपूर त्या करण्यासाठी ते प्रयत्नात आहेत.
श्रीरामपूर मधल्या मौलाना आझाद चौकात आता आपण आहोत. इथल्याही नागरिकांकडून जाणून घेऊयात की त्यांच्या समस्या काय आहेत.
सर्वप्रथम आपल्या ज्या समस्या आहेत त्या गावातला विकास आहे तो खूप कमी झाला आहे. आता हे जे निवडणूक आली नगरपालिका श्रीरामपूरची, ती 8 वर्षाच्या नंतर होती. तर आम्ही गावकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की गावामध्ये कुणी निवडून या, पण तुम्ही गावाचा, शहराचा, ग्रामीण भागाचा विकास करणं खूप गरजेचं आहे.
विकासामध्ये दादा कुठल्या कुठल्या समस्या आहेत मला सांगा बरं.
सर्वप्रथम मॅडम रस्ते, पाण्याचा प्रश्न आहे काहीतरी, काय आता नगरपालिकेचे जे पाणी येते, आता सध्या तलावाचं काम चालू आहे, त्यामुळं पाणीसुद्धा खूप गढूळ येते, जेणेकरून की लहान लहान मुलांवर म्हणजे बिमारी होण्याच्या शक्यता आहे की बिमार पडतायत, दवाखान्यात जावं लागते, मोठे वृद्ध लोक आहे, सर्वांना त्रास आहे त्या गोष्टीचा.
आणि रोजगाराची समस्या आहे का?
गावामध्ये सर्वप्रथम हीच लई मोठी गोष्ट आहे की आपल्या गावामध्ये रोजगार हा नाहीच आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आहे की तुम्ही काहीतरी एक मोठा असा विकास आणा, MIDC असो, MIDC मध्ये अशा काही कंपन्या आणा की ज्यांनी आपल्या युवा पिढीला बाहेर कामाला जाण्याची गरज नाही पडली पाहिजे.
पण ह्यासोबतच श्रीरामपूर शहरात सध्या भीतीचं वातावरण आम्हाला पाहायला मिळालं. इथे कुणीही लोक स्वतःहून इनिशिएटिव्ह घेत नाहीत जास्त करून बोलायला, दहशतीचं वातावरण आहे इथे, असं आम्हाला इथे प्रकर्षाने जाणवलं. तर याच्यावरती तुमचं म्हणणं काय?
मॅडम, गुन्हेगारी तर खूप वाढली आहे गावातली. पोलीस प्रशासन सुद्धा खूप त्यांच्यावर ॲक्शन घेत आहे, ॲक्शन मोडवर आहे. पण काही काही गुन्हेगार असे आहे की ज्यांना वरतून पाठबळ मिळतोय किंवा कोणत्या राजकारणी व्यक्तीचा फोन येतोय, त्यांचे ते गुन्हे साईडला होऊन जातात आणि त्यांचे गुन्हे संपून जातात, त्यांच्यावर काही कारवाई होत नाही, काही नाही. ते बाहेर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जाण्याच्या आधीच ते मॅटर सॉल्व्ह होऊन जातात.
युवा पिढी फक्त रोजगारासाठीच बाहेर जात नाही तर शिक्षणासाठी सुद्धा बाहेर जाते, तर शैक्षणिक कसं वातावरण आहे श्रीरामपूर शहरात?
शैक्षणिक वातावरण चांगलं आहे मॅडम. आता आपल्या इथं आहे कॉलेज, भरपूर कॉलेज आहे, शाळा आहे, भरपूर काही शाळा आहे, पण आपल्या गावातली जी आता सध्या श्रीरामपूरमधली जी परिस्थिती नाही, एवढं काही नाही आहे.
शैक्षणिक शासकीय योजना आहेत सगळ्या?
ज्या प्रकारे आहेत आता ज्या पाहिजे त्या नाही आहे, ज्या प्रकारे पाहिजे त्या प्रकारे नाही आहे. जरी झाले तर आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आता तर वाढणारच आहे, भरपूर काही सुविधा येणार आहे. तर आम्ही तेच बोलतो की आमच्यासाठी काहीतरी करा तुम्ही, म्हणजे शैक्षणिक असो किंवा कामाच्या बद्दल असो किंवा विकासाच्या बद्दल असो, तुम्ही सर्वजण जेवढे कॅन्डिडेट उभे आहेत तुम्ही सर्वांनी मिळून गावासाठी काहीतरी एक चांगली गोष्ट करा.
आपण मौलाना आझाद चौकातच आहोत, बाकीच्या पण नागरिकांशी बातचीत करूयात. आता ज्या नगर परिषद आहेत तर नगर परिषदेच्या उमेदवाराकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या?
नगर परिषदेच्या उमेदवाराकडून आम्हाला एवढंच अपेक्षा आहे की श्रीरामपुरात आहे ना मागील 9-10 वर्षापासून जो विकास खुंटलेला आहे ते नगराध्यक्ष जो बी बनत त्यांनी करावा, ह्याच आमच्या श्रीरामपूरच्या जनतेकडून अपेक्षा आहे. रस्त्याचे झाले, पाण्याचे झाले, पाण्याचे नियोजन खूप चुकलेले आहे आणि एकदम गढूळ पाणी, खराब पाणी आणि मग काय जे आता जे आहे ते त्याच्याने खूप आजारांचे प्रादुर्भाव पण वाढले. रस्ते नाही राहिले मॅडम. आम्ही कधी सकाळी घरातून निघलो ना ऑफिसकडे जाताना तर इतका धुळीने त्रास होतो का त्याचा मी शब्दसुद्धा व्यक्त करू शकत नाही.
आता श्रीरामपूर शहरात जसं तुम्ही सांगताय की विकास काहीच नाहीये, ती गोष्ट एक झाली, पण तसंच गुन्हेगारीचं क्षेत्र हे खूप वाढलेलं आहे, सगळीकडे त्याची चर्चा पण आहे, त्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
हो मॅडम, श्रीरामपुरात गुन्हेगारी पण वाढलेली आहे, त्याच्याबद्दल पण त्यांनी काहीतरी नियोजन करावं हेच आमचे येणाऱ्या जो बी नगराध्यक्ष असेल त्यांच्याकडून आम्हाला ही अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा, गुन्हेगारी खूप वाढली आहे इथे श्रीरामपूर शहरात, काय सांगाल?
तर काय काही नाही, नगरसेवकही त्याला सपोर्ट करतात, पण जे नगराध्यक्ष बनणार आहे त्यांनी त्याचं नीट निर्णय घ्यायला पाहिजे. गुन्हेगारी वाढत असली तरी त्याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे.
मग आता जो पुढचा नगराध्यक्ष आहे तो तुम्ही कसा निवडून द्याल?
तर जे चांगला विकास करीन त्याबद्दल विचार करू. रस्त्याची कामे करेल, पाणीचा व्यवस्था वगैरे सगळं जिथलं तिथे करतील त्याबद्दल.